मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यात झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक निकालांनी राजकीय समीकरणे ढवळून निघाली असून सत्ताधाऱ्यांना अपेक्षित यश मिळालेले नसल्याचं चित्र स्पष्ट झालंय. पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांचा बालेकिल्ला मानले जाणाऱ्या मान तालुक्यात सर्व जागांवर विजय मिळवण्यात भाजप अपयशी ठरल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. मान तालुक्यातील एकूण पाच जिल्हा परिषद गटांपैकी तीन गट राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेले असून मार्डी आणि कुकुडवाड या महत्वाच्या गटांमध्ये राष्ट्रवादीने बाजी मारली आहे. या विजयामुळे राष्ट्रवादीने तालुक्यात आपले वर्चस्व अधिक ठळक केले आहे. दुसरीकडे बिदाल आणि आंधळी हे दोन जिल्हा परिषद गट भाजपकडे गेले असले तरी संपूर्ण तालुक्यावर वर्चस्व प्रस्थापित करण्यात भाजप अपयशी ठरली आहे. पंचायत समिती निवडणुकीतही मान तालुक्यात काट्याची लढत पाहायला मिळाली. एकूण दहा जागांपैकी राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप प्रत्येकी पाच जागांवर विजयी झाले असून सत्तेला कौल पूर्णतः समसमान राहिला आहे. त्यामुळे पंचायत समितीवर सत्ता स्थापन करण्यासाठी पुढील राजकीय हालचालींना वेग येण्याची शक्यता आहे. पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे हे मान तालुक्याचे नेतृत्व करत असतानाही त्यांच्या तालुक्यात सर्व जागांवर भाजपला विजय मिळवता आला नाही, हे या निकालाचे महत्वाचे वैशिष्ट्य ठरले आहे. अपेक्षित क्लीन स्वीप न होऊ शकल्याने भाजपसाठी हा निकाल आत्मपरीक्षणाचा मानला जात आहे. एकूणच मान तालुक्यातील निवडणूक निकालांनी राष्ट्रवादीचे ताकद अधोरेखित करत सत्ताधाऱ्यांना स्पष्ट इशारा दिलाय. आगामी काळात मान विधानसभा मतदारसंघात राजकीय हालचाली अधिक तीव्र होणार असून सत्ता समीकरणे बदलण्याचे संकेत या निकालातून मिळाले आहे. मान चौफेर न्यूज साठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.